का बसलाय? झाली झोप झाली? बापरे. हा, तिकडे नको पाडू काही. इकडे. हा, इथे. हा, बस खाली, खाली बस. अरे हो, बस खाली. आज बाबड्या 11 वाजता उठला झोपेतून, 11 वाजता, कारण रात्री 2 वाजेपर्यंत खेळत होता. झोप झाली का बाबू? बसा खाली. झोप झाली? झाली ना झोप? हा. <laughs> पहिल्यांदा पोरग एवढं झोपलंय आज. 10 किती वाजले? 11 वाजले आज. 11 वाजता उठलंय झोपेतून. आहे ना बाबू? मग दररोज असं झोपत जा ना जरा. हा, दररोज झोपत जा असं. बब्या तो कसं नाटकं करतोय. मग असं खेळतो तू 2 वाजेपर्यंत. आम्हाला पण जागवलंच 2-2.5 वाजेपर्यंत. स्वतः बी जागा आहे ना? हा, आता उठला मग आता उठ, गोळ्या खा, चल बाबड्या. तो तो ते बघ, ते बघ, तो चालता बोलता भांडणं ते बघ.
थांब रे बाबा.
नाही का, काय गरजच नाही. उठलंय तर उठलंय उशिरा आज. आणि आता त्या ब्राउनीच्या मागं लागलं. ते तिकडे नको, कुठं नाही करू. ए बाबा, तिकडे नको काय करू. चल इकडे, इकडे बाबड्या, बाबड्या, ए बाब्या, बाबड्या, गोळ्या खाऊन घे, गोळ्या. हा, उठ उठ, गोळ्या खाऊन घे. तू खाल्ले नाहीस, खाल्ले नाहीस, ब्राउनीने खाल्ली. चल उठ, चल गोळ्या खाऊन घे, उठ बाबड्या, चल रे, ए, उठ की, उठ म्हणे. ते आता कसं कसं मस्तीला आलंय ते बघ. आज वाटतंय का नाही खरंच झोपली, झोपेतून उठल्यासारखं बाबड्या. <laughs> हुशार असत रे, हुशार असत. ए, ए, अरे हिचं काय चाललंय? तू कशी वळून बघ, काय चाललंय ब्राऊनी? आता कमाल झाली कडे, त्या जाग्यावर बसली म्हणून करते काय काय. अरे ते बघ, मस्ती चालू आहे, मस्ती चालू आहे, मस्ती मस्ती मस्ती. बाबड्या भांडणं काय, सकाळी सकाळी उठलंय झोपेतून आणि तो त्या पोरीच्या मागं लागले. ते बघ काय चाललंय आज ते बघ.
काय गरज आहे का? तिच्या माग कशामुळे लागते? ए ए ए बबड्या, ए थांब थांब, कशामुळे मागं लागला तिच्या? कशामुळे? हं? हं? हुशार असतो तू, असं भांडणं नाही करायचं बब्बे. हं? चल उठा, चल खायला चल, उठ चल. त्या दोघांनी खाल्लंय, चल उठ. उठला का? चल ना मग. हे चल चल उठ उठ, चल खाऊन घे बबड्या. कुटानेच करते.